वॉर्डरोबमध्ये कसा मेस होतो ना या सणावाराच्या काळात तेही दाखवते. चला. नमस्कार मैत्रिणींनो, being homemaker या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये मी pallavi तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. गौरी गणपतीचा सण अगदी मजेत पार पडला. मी देखील खूप बिझी होते, तुम्ही देखील सगळेजण खूप बिझी असाल. या सगळ्या गडबडीत खरं तर शूटिंग करायला, रेकॉर्डिंग करायला वेळच नाही मिळाला, त्यामुळे बरेच दिवस झाला आपला व्हिडिओ खरं तर आलेला नाहीये. पण मैत्रिणींनो, हा सगळा सण, मोठा सण पार पडल्यानंतर एक गोष्ट मला प्रकर्षाने जाणवली, ती म्हणजे आपण सणावाराच्या आधी आपलं घर खूप छान स्वच्छ करतो, नीटनेटकं करतो, पण तो सण पार पडल्यानंतर तेवढंच आपलं घर खूप खराब होतं, मेस्सी होतं. बरोबर ना? तुम्हालाही हे जाणवलं असेल की सणाच्या आधीच आपलं घर आणि सण झाल्यानंतरचं आपलं घर हे पूर्णपणे वेगळं असतं, कारण त्याला कारणही तशीच असतात. एकतर आपण खूप बिझी असतो आणि या सगळ्या धावपळीत काही चुका आपल्या हातून घडतात, त्यामुळे आपलं घर पुन्हा जास्त खराब होतं. बरोबर की नाही? तुम्ही देखील मला कॉमेंट करून नक्की सांगा. बरं, हा सण तर पार पडला, पण असेच अजून दोन मोठे सण पुढे येणार आहेत, ते म्हणजे घटस्थापना आणि दिवाळी. तर या सणांमध्ये या चुका परत रिपीट होऊन आपलं घर पुन्हा जास्तीत जास्त खराब होऊ नयेत म्हणून येणाऱ्या सणांमध्ये या चुका आपण टाळायच्या आहेत. तर मग आता या कोणत्या चुका आहेत ज्या आपण टाळायच्या आहेत जेणेकरून आपलं घर सण झाल्यानंतर देखील अगदी स्वच्छ राहणार आहे, तेच आपण या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सुरुवात करूयात माझी फेवरेट जागा म्हणजे आपल्या स्वयंपाकघरापासून. कोणत्याही सणाला आपण बल्कमध्ये सामान आणतो आणि ते वेगवेगळ्या डब्यांमध्ये डिस्ट्रीब्यूट करून ठेवतो. आणि सणांच्या काळात ज्यावेळेस आपल्याला एखादा पदार्थ बनवायचा असतो त्यावेळेस नेमकी आपल्याला एखादी वस्तू सापडत नाही आणि मग सगळे डबे शोधले जातात, सगळ्या डब्यांना खरकटे हात लागतात आणि सगळ्या ट्रॉलीज किंवा सगळे आपले जे कॅबिनेट्स असतात ते मेस्सी होऊन जातात. त्यामुळे काय करायचं, एखादा मोठा डबा किंवा असा एखादा ओपन कंटेनर ठेवायचा ज्यामध्ये आपल्याला या सणासाठी लागणारं सगळं सामान ठेवायचं, जेणेकरून जे काही आपल्याला लागणार असेल एखादी नवीन रेसिपी बनवताना तर ते सगळं सामान आपल्या डोळ्यासमोर राहील आणि पटकन ते तिथून घेता येईल. आता तुम्ही म्हणाल ओपन कंटेनरमध्ये सामान ठेवल्यामुळे मग ते उघडं नाही राहणार का? तर काय करायचं, एखादं पॅकेट ज्यावेळेस तुम्ही ओपन कराल त्यावेळेस लगेचच ते पॅकेट क्लिपनी सिक्युअर करून टाकायचं, म्हणजेच आपलं सगळं सामान या ओपन कंटेनरमध्ये देखील सेफ राहील.
सणांच्या वेळेस हमखास आपल्या kitchen मध्ये नवीन भांडी काढली जातात, पण इथे आपलं काय चुकतं माहितीये का, ज्यावेळेस आपण नवीन भांडी काढतो ना त्यावेळेस जुनी भांडी खरं तर त्याच जागेवर राहतात आणि मग काय होतं, kitchen चे संपूर्ण शेल्फ हे भरून जातात आणि हळूहळू ते मेसी होऊन जातात. त्यामुळे नेहमी काय करायचं, तुम्ही जर नवीन भांडी काढत असाल तर आधीची जुनी भांडी त्या नवीन भांड्याच्या जागेवरती ठेवून द्यायची आणि मगच नवीन भांडी वापरात काढायची, म्हणजे आपल्या kitchen मध्ये पसारा होणार नाही. फ्रीज खरं तर आपल्याला रोज लागणारी वस्तू आहे, पण सणांच्या दिवसात या फ्रीजवरचा लोड मात्र जास्तच वाढतो. आतमध्ये सरकवून ठेवलेली एखादी गोष्ट आपल्या लक्षात राहत नाही, कालांतराने ती वस्तू खराब होते आणि फ्रीजचा देखील वास यायला लागतो. त्यामुळे आपण कितीही गडबडीत असलो तरी देखील दर 2 दिवसाला फ्रीज स्वच्छ करायचा. आता स्वच्छ म्हणजे अगदी डीप क्लीन करायचा असं नाही, तर प्रत्येक शेल्फमधलं सामान काढून एक ओला कपडा त्याच्यावरून फिरवायचा, म्हणजे जी काही सांडामांड झाली असेल ती देखील स्वच्छ होईल आणि एखाद्या कोपऱ्यामध्ये जर एखादा पदार्थ जाऊन बसला असेल, भांडं पाठीमागं गेलं असेल तर ते देखील आपल्या डोळ्यासमोर येईल आणि कोणताही पदार्थ फ्रीजमध्ये खराब होणार नाही. या सगळ्या गडबडीत की नाही बऱ्याचदा मुलांच्या अभ्यासाकडे देखील दुर्लक्ष होतं.
तू नको बोलू, मी बोलणार.
मग यासाठी आपल्याला काय करता येईल बरं? स्कूलचा होमवर्क तर मुलं करतातच, पण त्याचबरोबर मुलांचं जनरल नॉलेज वाढवणं सुद्धा तेवढंच गरजेचं असतं आणि आपल्याला त्यासाठी दरवेळेसच वेळ मिळेलच असं नाही. मग मुलांचं जनरल नॉलेज सुद्धा वाढावं, त्यांचा अभ्यास सुद्धा व्हावा, त्यांना एक्स्ट्रा नॉलेज मिळावं, यासाठी मी आपल्याच मुलांसाठी एक छान वेबसाईट घेऊन आलेली आहे, ज्याचं नाव आहे Qiki.in. गुगलवर Qiki.in browse करा, तुमच्यासमोर एक वेबसाईट ओपन होईल Qiki.in. त्यावरती क्लिक करा आणि लॉग इन करा. तुमच्यासमोर टेस्टचं एक पेज ओपन होईल, ज्यामध्ये फ्रंट पेजवरतीच 55 टेस्ट असतील. वन बाय वन सगळ्या टेस्ट मुलांकडून सॉल्व्ह करून घ्या. या टेस्ट सॉल्व्ह करताना मुलांना अजिबात कंटाळा येणार नाही, कारण हे फन चॅलेंज टाईप क्वेश्चन्स आहेत. प्रत्येक क्वेश्चन सॉल्व्ह करताना त्यांना थोडासा आउट ऑफ the box विचार करावा लागेल, त्यामुळे ते बरंच काही शिकतील. म्हणजेच त्यांचं नॉलेज ते त्यांच्या रिअल लाईफ बरोबर कनेक्ट करतील. जसं की रोजच्या व्यवहारातले काही पैशाचे व्यवहार असतील, बँकेचे व्यवहार असतील, पर्यावरणाची काळजी असेल, काही सायन्सच्या टर्म्स ज्या आपल्याला डेली लाईफमध्ये युजफुल ठरतात, करंट अफेअर्स, हे सगळं त्यांना एकाच प्लॅटफॉर्मवर मिळेल. आणि हे सगळं शिकताना त्यांना कसलंच टेन्शन, बर्डन येणार नाही. उलट फन वेनं ते हे सगळं शिकतील. तर तुमच्याही मुलांना स्मार्ट बनवण्यासाठी Qiki.in या वेबसाईटला एकदा जरूर भेट द्या.
देवापुढे मांडण्यासाठी म्हणून काही फळं आणली होती. आता जी फळं जास्त दिवस टिकणारी असतात ती तर चांगली राहिली, पण या केळांची काय अवस्था झाली आहे पहा, पूर्ण काळी पडलेली आहेत. पण आता अशी केळी फेकून द्यायची नाही, तर याच्यापासून मस्त मी रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे, ती पण व्हिडिओच्या शेवटी. आता चला यानंतर वॉर्डरोबमध्ये कसा मेस होतो ना या सणावाराच्या काळात तेही दाखवते. चला, हे पहा, हे असं तर पहा, हा असा सगळा पसारा झालेला आहे. म्हणजे एवढं सुंदर आवरलेलं कपाट या सणावाराच्या गडबडीत हे असं होतं. आता यामध्ये काय चुकतं तर काय होतं ना, आता 10 दिवस गौरी गणपतीचा सण होता तर 10ही दिवस आपल्याला नवीन नवीन कपडे घालायचे असतात. आणि मग होतं काय, कोणता कपडा घालू, आज काय घालू, उद्या काय घालू, हे करत करत रोज प्रत्येक कपडा बाहेर येतो, मग आपण त्यातून सिलेक्ट करतो. पण तो ज्यावेळेस आपण माघारी ठेवतो त्यावेळेस तो काही व्यवस्थित ठेवला जात नाही, घ्यायचा आणि कोंबायचा असं होतं. त्यामुळे हा सगळा मेस होतो. तर आता ही चूक आपल्याला पुढच्या सणाच्या वेळेस सुधारायची. आता घटस्थापना 10 दिवसाचा सण येणार आहे आणि त्या दिवसात देखील 10 दिवस आपल्याला वेगवेगळ्या कलरचे कपडे वापरायचे आहेत. पण आता असाच सगळा मेस होऊ नये म्हणून एक सोपी गोष्ट आपण करू शकतो. 10 दिवस आपण जे काही कपडे घालणार आहे ना, अर्थात ते कलर तर ठरलेले आहेत, आपल्याकडे लिस्टच असते की 10 दिवस कोणकोणत्या कलरचे ड्रेस घालायचे आहेत. एक छानपैकी ऑर्गनायझर घ्यायचा, त्यामध्ये हे 10ही रंगाचे कपडे व्यवस्थित ठेवायचे, त्याच्याच बरोबर त्याची ज्वेलरी ठेवायची आणि रोज फक्त त्या ऑर्गनायझर मधूनच एक एक ड्रेस काढायचा. म्हणजे पुन्हा तो 10 दिवसाचा सण संपल्यानंतर हा असा पसारा आपल्या वॉर्डरोबमध्ये होणार नाही. आता सणांचे दिवस म्हणजे वेगवेगळे वस्तू, कपडे खरेदी करण्याचा काळ असतो आणि आपण त्या घेतच असतो. पण कोणतीही वस्तू खरेदी करण्यापूर्वी त्या वस्तूला आपल्या घरामध्ये जागा आहे का किंवा नसेल तर ती जागा आधी तयार करून मगच ती वस्तू घेतली पाहिजे. नाहीतर काय होतं, उगाच घरात ती वस्तू इकडे तिकडे पडते आणि नुसता मेस क्रिएट होतो. आताही मी एक नवीन ड्रेस मागवलेला आहे आणि माझ्याकडे ग्रे कलरचा ड्रेस नव्हता आणि आता नवरात्रीत तर आपल्याला असे वेगवेगळ्या कलरचे कपडे लागतात जे ठरलेले दिवस असतात त्याप्रमाणे. तर तसाच मी एक ड्रेस ऑर्डर केलाय. मी शक्यतो ऑनलाईनच कपडे खरेदी करते, कारण प्रत्येक वेळी दुकानात जायला वेळ मिळेलच असं नाही. आणि एक दुकान नसतं ना, आपल्याला 4 दुकानं फिरायची असतात आणि आपल्या बरोबर आलेली लोकं तेवढी आपल्या बरोबर फिरायला इंटरेस्टेड देखील नसतात. त्यामुळे बरेचदा ऑनलाईनच खरेदी करते. हा, पण काही माझी ठरलेली दुकानं देखील आहेत, तिथे जाऊन देखील मी असे काही मोठे सण असतात म्हणजे दिवाळी असेल किंवा दसरा असेल, गणपती असेल, अशा वेळेस मी तिथे दुकानात जाऊन देखील खरेदी करते.
तर पहा, खूप दिवसापासून मला हा असा ग्रे कलरचा ड्रेस घ्यायचा होता, जो मला शेवटी Amazonवरून रिसीव्ह झाला.
तर पहा, असा मस्त ग्रे कलरचा.
तर पहा, फायनल लुक घालूनही दाखवते. इथे एकदम नॅचरल लाईट आहे, त्यामध्ये पहा हा असा छानपैकी मस्त कलर दिसतो आहे. मला एल साईज लागते, व्यवस्थित फिटिंग आहे आणि कापड सुद्धा मस्त, म्हणजे अगदी सारखी सारखी आपल्याला इस्त्री करावी लागेल असं नाही. Link मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, बजेट फ्रेंडली आहे, आवडला असेल तर जरूर घ्या. आता संपूर्ण घराबरोबर आपले बाथरूम्स देखील खूप खराब होतात बरं का, कारण की सणावाराच्या दिवसात पाहुण्या रावळ्यांची ये जा चालू असते आणि या सगळ्या गोंधळात बाथरूमकडे आपलं दुर्लक्ष होतं. पण इथे दुर्लक्ष करून चालत नाही, कारण की सगळा सण संपल्यावरती त्या बाथरूमची अवस्था अगदी बिकट होते. त्यामुळे सणवार असो नाही तर काही, रोज एकदा तरी बाथरूम स्वच्छ झालंच पाहिजे. आणि आता रोज स्वच्छ करायचं म्हटलं त्याच्यामध्ये जास्त वेळ घालून चालत नाही, रोज झटपट ते स्वच्छ झालं पाहिजे. त्यासाठी पहा असा एखादा लॉंग हँडलचा ब्रश ठेवायचा आणि एखादं छानसं क्लिनिंग लिक्विड, या दोनच गोष्टी आपलं बाथरूम रोज झटपट स्वच्छ करतील. तर मी व्हिडिओच्या सुरुवातीलाच तुम्हाला प्रॉमिस केल्याप्रमाणे पिकलेल्या केळ्यांची मस्त रेसिपी दाखवणार आहे, जेणेकरून तुमच्या घरात जर अशी केळं शिल्लक राहत असतील तर ती तुम्हाला इथून पुढे टाकून द्यावी लागणार नाही. तर इथे मी 2 पिकलेली केळं घेतलेली आहेत, त्याच्या अशा छोट्या छोट्या फोडी केल्या आणि मिक्सरमध्ये टाकली. त्यामध्ये अर्धी वाटी पिठी साखर, थोडासा इसेन्स जो कुठला अवेलेबल असेल तो, पाऊण वाटी तेल आणि त्याबरोबर पाऊण वाटी दूध. आता हे जे सगळे इन्ग्रेडियंट्स आहेत ते पहिल्यांदा मिक्सरवरती फिरवून घ्यायचे. पहा अशी बारीक छानपैकी पेस्ट तयार होईल. यामध्ये 1 चमचा कोको पावडर, तुम्हाला जर चॉकलेट फ्लेवर हवा असेल तर, नको असेल तर इथे तुम्ही ही स्किप देखील करू शकता. आता यानंतर यामध्ये 1 वाटी गव्हाचं पीठ टाकायचं आहे. यानंतर पुन्हा एकदा हे सगळे इन्ग्रेडियंट एकत्र करून घ्यायचे, म्हणजे एकदा मिक्सरला फिरवून घ्यायचं. पहा अशी आपली पेस्ट पुन्हा एकदा तयार होईल. अगदी शेवटी महत्त्वाच्या दोन गोष्टी, 1 चमचा बेकिंग पावडर आणि अर्धा चमचा बेकिंग सोडा, हे मात्र शेवटी टाकायचं आणि फक्त एकदाच मिक्सरला फिरवायचं. झालं, आपलं हे बॅटर तयार झालं. टीनमध्ये हे बॅटर व्यवस्थित पसरवायचं आणि तुम्हाला हवे असलेले ड्रायफ्रुट्स, टुटी फ्रुटी यांनी ते डेकोरेट करायचं. आता आज माझा ओव्हन बंद आहे, लाईट गेली आहे, त्यामुळे हा केक मी आता कढईमध्येच करणार आहे. 25 ते 30 मिनिटात अगदी सुंदर फ्लफी केक तयार होतो. इथे मात्र आता माझ्याकडनं एक गोष्ट राहिली, ती म्हणजे केक तयार झाल्यानंतर शूट करायचं राहिलं. 2 पीस राहिले खाल्ल्यानंतर आणि मग लक्षात आलं की अरे आपण शूटच केलेलं नाहीये. पण तरीही असू दे, तुमच्यासाठी निदान 2 पीस तरी शिल्लक राहिले. एकदम मस्त असा फ्लफी केक तयार होतो. मुलींना तर इतका आवडला की त्यांनी भरभर खाऊन टाकला आणि खरं तर त्याच गडबडीत माझं शूट करायचं राहूनच गेलं.
तुम्ही देखील असा केक नक्की करून पहा. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. तुम्हाला आजच्या टिप्स आवडल्या असतील तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब देखील जरूर करा.
नाही, जवळ नाही घ्यायचं.
आता आपण भेटू पुन्हा नवीनच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.